हे मोजके 4 दागिन्यांचे सेट तुमच्याकडे असायलाच पाहिजेत. मैत्रिणींनो, असे कोणते मोजके दागिने आहेत जे आपल्या सगळ्या विविध कार्यक्रम, सण सोहळ्यांमध्ये वापरता येतील आणि जास्त कन्फ्युजन करणार नाहीत, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं homebody queen YouTube फॅमिलीमध्ये. तर आज आपण बघूयात 4 must have imitation jewellery sets. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1, ठुशी. ठुशी हा दागिना गळ्यालगत घातला जातो. यात बारीक मणी ठासून भरलेले असतात म्हणून याला ठुशी म्हणतात. साधी ठुशी, मोरणी ठुशी, मोहनमाळ ठुशी, गोलमणी किंवा पेंडंट ठुशी असे असंख्य प्रकार ठुशीचे आता बाजारात आले आहेत. ही ठुशी पारंपरिक पद्धतीने सोनेरी मण्यांमध्ये असते. मात्र आता सोनेरी मणी आणि मोती अशी सुद्धा मिळते आणि ऑक्सिडाइज धातूमध्ये सुद्धा ही ठुशी उपलब्ध आहे. आपल्याकडे मात्र सोन्याची म्हणजेच सोनेरी मण्यांची एक तरी इमिटेशन ठुशी ही असायलाच हवी, ज्यासोबत सोनेरी मण्यांची कुडी घातली की प्रत्येक नऊवारी आणि सोनेरी काठपदराच्या सगळ्या साड्यांवर खूप खुलून दिसते. नंबर 2, चिंचपेटी आणि तन्मणी सेट. सोन्याच्या दागिन्यांची श्रीमंती वेगळी असली तरी मोत्याच्या दागिन्यांचा रुबाब हा काही कमी नसतोच. सोबत नथ ही असतेच. नथ हा अलंकार स्त्रियांचा अगदी आवडता दागिना. पिवळे धम्म मोती आणि लाल हिरव्या पांढऱ्या हिऱ्यांनी आणि मोत्यांनी गुंफलेला एक अप्रतिम दागिना म्हणजे नथ. आता बाजारात विविध आकार आणि प्रकारच्या नथी या उपलब्ध आहेत. मात्र प्रत्येक भारतीय महिलेकडे एक तरी पारंपरिक अशी मोत्याची नथ असायला हरकत नाही. आता बघूयात चिंचपेटी. गळालगत घातली जाणारी चिंचपेटी मोत्यामध्ये गुंफण केली जाते. कीर्तिमुख आणि मत्स्य असे नक्षीकाम यावर केलेलं असतं. चिंचपेटीला जो गुलाबी खडा असतो आणि त्यावर वर खाली मोती असतात, तो खडा म्हणजे पेटी म्हणून ओळखला जातो. पारंपरिक चिंचपेटीला एकूण 16 पेट्या असतात. मात्र ह्या 16 पेट्या जर खूपच भरगच्च वाटत असतील तर आपण 5 किंवा 3 पेट्यांची चिंचपेटी घेऊ शकतो. सोबत सुंदर असे नाजूक मोत्याचे कानातले हे येतातच. त्यानंतर येतं लांब सडक तन्मणी. मध्यभागी हिरे माणकाचे पदक व दोन्ही बाजूंनी टपोऱ्या मोत्याचे सर जोडलेला तन्मणी महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेला भुरळ घालणारा दागिना आहे. यात मध्यभागी जे हिऱ्याचे पदक असते त्याला खोड म्हणतात.
पेशवाईत तन्मणी हा विशेष लोकप्रिय झाल्याचे दिसते आणि हे पारंपरिक दागिने अजरामर आहेत, कायमच फॅशन आणि ट्रेंडमध्ये राहणार. गळ्याच्या अगदी लगत चिंचपेटी आणि त्याखाली तन्मणी असे दागिने घातले तर गळा अगदी भरून दिसतो. आणि त्यासोबत आपण त्यासोबतचे जे मोत्याचे कानातले आहेत, मोत्याची छान अशी नाजूक नथ हे जर घातलं तर खूप सुंदर असा लूक तयार होतो. तर असा एक चिंचपेटी आणि तन्मणीचा सेट हा प्रत्येक महिलेने आपल्या बजेटनुसार आणि आवडीनुसार ठेवायला हरकत नाही. Number 3, oxidise jewellery set. कमी किंमत, हलकं वजन आणि असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध असलेली डिझाईन्स यामुळे ऑक्सिडाइज ज्वेलरी हल्ली महिलांमध्ये जास्त प्रचलित आहे आणि प्रिय आहे. यातला कोणताही दागिना तुम्हाला हवा तसा रॉयल विंटेज लुकही देतो. ऑक्सिडाइज नथ, बांगड्या आणि वेगवेगळ्या आकाराचे आणि डिझाईनचे कानातले हे तुमच्या चेहऱ्याला आणि चेहऱ्याच्या आकाराला सूट होतील असे निवडायचे. आणि हेवी लुकसाठी ऑक्सिडाइज ठुशी, ऑक्सिडाइज चिंचपेटी, त्याचप्रमाणे एखादा ऑक्सिडाइजमधला कोल्हापुरी साज, बोरमाळ असे लांब सडक आणि भरगच्च दागिना वापरू शकतो. तर जास्त भरगच्च दागिने आवडत नसतील तर मात्र ऑक्सिडाईजमध्ये खूप पर्याय उपलब्ध आहेत, ज्यात हलके आणि नाजूक असे गळ्यातले सेट ऑनलाईन सहज मिळतात. नाजूक असा हार, कानातले, नाजूक अशी नथ, अंगठी इत्यादी सेट मिळतो. आपल्या बजेट व आवडीनुसार एक तरी ऑक्सिडाइज jewellery सेट असायला हरकत नाही, कारण की जो आपण खण साडी, चंदेरी बॉर्डर असलेली काठापदराची साडी पासून चक्क इंडो वेस्टर्न लुक तयार करताना हे ऑक्सिडाइज jewellery sets खूप उपयोगी पडतात. नंबर 4, एडी jewellery sets किंवा डायमंड सेट्स. एडी ज्वेलरीमध्ये आत्ता बाजारामध्ये एवढे असंख्य असे ऑप्शन्स अवेलेबल आहेत की आपण एखाद्या रोज गोल्ड शेडमध्ये असणारी एडी ज्वेलरी खरेदी करू शकतो. आणि अशा ज्वेलरी खरेदी करताना नेहमी नाजूक अशा खरेदी करायच्या, ज्याच्यामध्ये नाजूक बारीक असं वर्क केलेलं असेल, त्याचे कानातले असे छान सुंदर सुबक असतील, अशा ज्वेलरी सेटमध्ये इन्व्हेस्ट करायची. कारण की बड्डे पार्टीमध्ये आपण एखादा मस्तपैकी वेस्टर्न गाऊन घातला असेल किंवा एखाद्या लग्नामध्ये आपण एखादी वेस्टर्न थीम असेल रिसेप्शन पार्टीची, तर तिथे आपण एखादी छानशी पेस्टल शेडमध्ये डायमंड वर्क असलेली साडी नेसली असेल किंवा आपण एखादा डायमंड वर्कवाला छानसा लेहंगा घातला असेल, तर अशा सगळ्या आउटफिट्सवर ही एडी ज्वेलरी खूप खुलून दिसते. आणि एडी ज्वेलरीमध्ये बरेच कलर्स पण अवेलेबल असतात, तेही तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. पण रोज गोल्ड किंवा व्हाईट गोल्ड शेडमध्ये थोडीशी हलकी शेड असलेले जर एडी ज्वेलरी आपण एखादा सेट घेऊन ठेवला नाजूक असा, तर तो आपल्या ऑलमोस्ट सगळ्या आउटफिट्सवर सहजपणे मॅच होईल.
तर मैत्रिणींनो, जास्त पैसे इन्व्हेस्ट न करता आणि ज्वेलरीचं खूप जास्त कन्फ्युजन क्रिएट करणारं कलेक्शन जर तुम्हाला करायचं नसेल, पण तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या सणवारांना आणि कार्यक्रमांना वेगवेगळे छान असे लूक क्रिएट करायचे असतील, तर तुम्ही हे 4 प्रकारचे मोजके असे jewellery sets चा संग्रह करून ठेवायला काहीच हरकत नाही आहे. मात्र या सगळ्या दागिन्यांच्या सेट्समध्ये इन्व्हेस्ट करताना तुम्ही ते ऑफलाईन खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला उत्तम दर्जाचे दागिने मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्ही ह्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मला तुमचे छान छान कमेंट्स वाचायला आवडतात. सोबतच अजून कुठच्या वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही खाली मेन्शन करा. चला मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.